सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत सोयाबीन ड्राय. बघताय आपण, मी न्यूट्रीला सोया चंक्स घेतलेले आहेत. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेतो. याला नंतर आपल्याला पाच मिनटं गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी सोयाबीन ड्राय. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यात पाणी घेतलं आहे, त्यात मी थोडंसं मीठ टाकतो. या पाण्यामध्ये आपल्याला हे सगळे सोया चंक्स टाकून त्याला चांगलं उकडून घ्यायचे पाच मिनटं. होत आहेत आपले सोयाबीन चंक्स. त्यात मी थोडीशी हळद पण टाकून घेतलेली आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा आपलं सोयाबीन आता चांगलं मस्तपैकी शिजलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊया खाली, त्यातलं पाणी आपण काढून घेऊ. सोयाबीन मी आता या चाळणीमध्ये टाकले, म्हणजे त्याच्यातलं पाणी पाणी जे आहे ते पूर्ण आता निघून जाईल. आपल्याला नंतर हे थंड झाल्यानंतर त्यातलंही पाणी काढून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आपले सोया चंक्स रेडी झालेले आहेत. बाऊल व्यवस्थित त्यातलं पाणी मी दाबून काढलेलं आहे. कोटिंगसाठी कॉर्नफ्लॉवर, मैदा, धना पावडर, तिखट, लसूण अद्रकची मी बारीक पेस्ट केली आहे, लिंबू आहे, सोबत हळद आणि चाट मसाला आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आता व्यवस्थित याला आपण कोटिंग करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी ड्राय सोयाबीन. आधी या सोयाबीन चंक्सवर आपण लिंबू पिळून घेऊया छान सगळीकडं. नंतर मग सगळं आपण मसाले त्याला व्यवस्थित लावून घेऊ. कॉर्नफ्लॉवर, मैदा, तिखट, हळद, धना पावडर, चाट मसाला, अद्रक लसूण थोडा गरम मसाला. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. बघताय आपण, मी कढई ठेवलेली आहे, त्यात तेलही आहे आणि आपले चंक्स कोटिंग करून रेडी आहेत. खूप छान रेसिपी आहे ही. आणि आता तर आज तर सध्या बाहेर पाऊस चालू आहे, पावसाळी वातावरण आहे, तर या पावसाळी वातावरणात गरमागरम सोयाबीन ड्राय खायला खूप मजा येईल. एकदा नक्की करून बघा ही. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी सोयाबीन ड्राय. मस्त खा आणि स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. मी आपले सोयाबीन चंक्स आता तळायला आपण सुरुवात केलेली आहे.
गावावर जायचं म्हणे ना गाडीवर. का बरं पाऊस जास्त आहे दादा?
बघत रहा Aku's Kitchen. मस्त खा
हा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण माझा पाऊस चालू आहे.
आणि स्वस्थ रहा.
पाऊस थांबेल का पाऊस?
बघा सोयाबीन ड्राय आपलं खूप छान झालेलं आहे फ्राय. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो.
ठीक आहे का मग?
बघत राहा Aku's Kitchen.
यायचं कुठं?
बघताय फ्रेंड्स, फायनली आपली सोयाबीन ड्राय ही डिश तयार आहे, रेडी टू it. नक्की करून बघा, खूप छान डिश आहे, प्रोटीनने भरलेली, अगदी आपल्या शरीरासाठी अत्यंत उत्तम अशी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊ. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you very much.